हा रस्ता गजबजलेला आहे. वाहने वेगाने वाहने वेगाने जात आहेत. कोणी कामावरून येत आहे, कोणी कामाला चाललं आहे, कोणी आपल्या व्यवसायाला चाललं आहे. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, प्रत्येकजण आपल्या आपल्या मार्गावरती असताना, घाईत असताना सिक्युरिटी त्यांना नाही आहे, मागं पुढे त्यांच्या बॉडीगार्ड नाही आहे, काही त्यांच्याकडे संरक्षणाचं साधन नाही आहे. वाहनं येत आहेत, जात आहेत, खूप सारे वाहनं आहेत. परंतु मी आपल्याला सच गोष्ट मला यामधून सांगायची आहे की संरक्षण देणारं फक्त देव आहे. इतक्या सगळ्या वाहनाचं, वाहनामध्ये असलेल्या माणसांचं, वाहनावरती असलेल्या माणसांचं, अशा सर्व मानवजातीचं संरक्षण करणारा फक्त देव आहे. आणि म्हणून स्तोत्र एकशे एकवीसमध्ये देवाचं वचन सांगतं, परमेश्वर तुझे येणे जाणे येथून पुढे सर्व काळ सुरक्षित करेल. तोच आपलं येणं जाणं सुरक्षित करतो. बाकी संरक्षणाचे साधनं आहेत पण तेही वाचू शकत नाही. परंतु रोजच्या दिवसामध्ये सांभाळणारा, वाचवणारा, आपल्याला रोजच्या दिवसामध्ये पुढं घेऊन जाणारा हा देवच आहे. आणि म्हणून देवाचं साह्य आपण नेहमी घेतलं पाहिजे आणि त्या देवावरती नेहमी विश्वास ठेवला पाहिजे, कारण की तो विश्वासयोग्य देव आहे. God bless you.